चला मित्रांनो, नमस्कार. आणि आता लाईव्ह यासाठी घेतलं आहे, मुलीला दवाखान्यातून सोडून आणलं आहे. उपचार व्यवस्थित झाला, सुखरूप आणि आनंदात घरी आलेली आहे. अं, देवाची कृपा, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्याच्या विश्वासाला पात्र ठरलो. त्याच्यामुळे मला वाटतं देवाने ती आपल्यावर नजर ठेवली. अं, मुलीला एकदम तंदुरुस्त नाही म्हणता येणार, पण अजून उपचार चालू आहेत, गोळ्या औषधं राहणार आहेत बऱ्याच दिवस. अं, बाकी काय विषय नाही. तुमचं सगळ्यांचं अं, धन्यवाद. तुम्ही फोन करून सगळ्यांनी विचारपूस केली, चौकशी केली मुलीबद्दल, मुलीच्या तब्येतीबद्दल आणि थोडा मलाही वेळ दिला. नाहीतर काय व्हायचं, सारखे फोन फोन. त्यासाठी मी लाईव्ह करणार नव्हतो त्याशी लाईव्हवर की मुलगी आजारी वगैरे. पण अं, होतं काय माहिती आहे का, बऱ्याच लोक बरेच दिवसापासून वेटिंग येतात आणि त्यांना असं वाटतं की बाबा मी यावं तिथं, त्यांची भेट घ्यायला पाहिजे. तर त्याच्यानंतर मला थोडं टेन्शन बी आलं की बाबा बरेच लोक परेशान येतात, मग करता परेशान करायला मजा बी येत नाही. त्याच्यामुळे आपण लाईव्ह घेऊन सांगितलं होतं मुलगी आजारी आहे आणि आता व्यवस्थित झालं आहे, घरी आणलं आहे आज डिस्चार्ज करून दुपारी. अं, राजेंद्र दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. आणि जादा वेळ काय घेणार नाही, पाच दहा मिनटं घेणार आहे मी लाईव्ह फक्त. ऑलरेडी व्हिडिओ टाकला आहे उद्याच्या रूटबद्दल. आणि विषय आहे की विहिरी वीर वरदान ठरतील. कारण शुभम दादा नमस्कार, सुरेश दादा नमस्कार. आपल्या आता एवढ्या जवळजवळ ह्या महिन्यामध्ये पाच सात विहिरी चालू आहेत कामं, सगळे सुपर डुपर आहेत. तीन चार विहिरी तर पाणीच निघत नाही. दोन पाचच्या मोटर लावून पाणी निघाना, एका साडेसातची मोटर लावून पाणी निघाना, तीस तीस फुटावर काम स्टॉप झाले इथं. विहिरी मला वाटते तुम्हाला जीवन ठेवतील. बोरापेक्षा फार महत्त्वाचं विहीर आहे. जशी ऐपत असेल तसं काम करा. वन टाईम प्रॉब्लेम खर्च होईल, पण मला वाटतं त्याचं फार रिझल्ट चांगले चांगले मिळतील. शुभम दादा नमस्कार, अक्षय दादा नमस्कार, शिवशंकर दादा नमस्कार. नांदेड शिवशंकर दादा मला फोन करा गड्या, तुम्ही राहिली मागं. नक्कीच. देवराम दादा नमस्कार, राजू दादा नमस्कार, राजू पाटील साहेब नमस्कार. नांदेडला केव्हा येणार आहे? नांदेडला येणार आहे आणि शेवटला मी नंबर सांगून जाणार आहे, फार परेशान होऊ नका. शेवटला आता एक दहा मिनिटाचा लाईव्ह होईल, त्याच्यानंतर नंबर सांगेल. कॉल झाल्यानंतरच मला कळतं तुमचा ॲड्रेस काय आहे. मग तुमचं काय होतं, भरपूर दिवस परेशान होता, पेंडिंग राहतं आणि पेंडिंग राहिलं मला ताण होतो, तुम्हालाही टेन्शन येतं. लाईक करा मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे. सत्यवंत दादा लगड, लगड साहेब नमस्कार, राजू दादा नमस्कार. आणि उद्या सर घोडेगावला थांबतात थांबतान का? बिबे साहेब, बिबे साहेब, बिबे साहेब, बिबे साहेब, राजेंद्र दादा बिबे, बिबे साहेब कॉल करा मला, कोणत्या मार्गे तुम्हाला माहीत नाही. ज्ञानेश्वर दादा नमस्कार, विनोद दादा नमस्कार, शिंगाडे साहेब. दाव कसा ओळखायचा? रोडवर डाव ढऊ आहे, ढऊ रोडवर ढऊ सापडत नाही, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. शिंगाडे साहेब, पाटील साहेब नंबर आहे सर. ओके ओके ओके. बेलापूरला कधी येत आहे सर? अक्षयदादा राऊत बेलापूरवाले कॉल करा, उद्या बेलापूर रूट होऊ शकतो. लक्ष्मण दादा नमस्कार. दादा अंबडला आल्यावर साबळे साहेब चेक करो प्लीज.
Okay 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 Shivdhan साहेब, नक्कीच शंभर टक्के. ज्ञानेश्वर दादा, पैठणला कधी येणार? पैठणला येता येता दोन तीन दिवसानंतर जे रूट संपल त्यावेळेस तुमच्या तिकडून येऊ. गेले साल आले पण विसरलं माझं. पाटील साहेब, गेल साली आलो पण विसरलं का आता ते मला माहीत नाही, लक्षात येणार हो. बाळूमामाच्या नावात चांगलं बोल. स्वामी बीड जिल्ह्यातून बोलत आहे. तिळगुळ गेवराई जिल्हा बीडमधून मधून पन्नास बोर होत आहेत, ते सक्सेस केले आहेत. दादा कोरडकर धन्यवाद धन्यवाद, चांगलं काम करताय, असंच करीत राहा. सर नंबर सांगा ना. ओके ओके अक्षय दादा नंबर सांगणार दोन मिनिटात. चंद्रकांत दादा म्हणतायत आज कुठे? आज आहे घरीच. मेजर साहेब आपली मुलगी होती आजारी आणि त्याला घेऊन आलो दवाखान्यातून. नमस्कार सर, गणेश काळे. गणेश दादा नमस्कार. ज्ञानेश्वर दादा धन्यवाद, गेल सालपासून राहिले. पाटील साहेब नक्कीच तुमचा नंबर आता येईल यावेळेस नक्की शंभर टक्के. कांतीलाल साहेब दादा जय हिंद. जय हिंद साहेब. आणि उद्या कॉल करतो सर. ओके, फोन नंबर सांगणार आहे ज्याला असं मला वाटतंय. आता हे रूट जर झाला तर लवकर ह्या पार्टमधला रूट होणार नाही, जे रिपीट रिपीट होत नाही. <clears throat> Nanded part आहे, पुन्हा इकडं स कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, पुन्हा सातारा सांगली आहे, पुण्याचा पार्ट राहिला लोकलचा त्याशी आपल्याकडून, त्यामुळं मला सगळीकडं जाणं गरजेचं आहे. सुरेश दादा म्हणतायत दादा आपली विहीर सत्तर फूट आहे, आडवा बोर सक्सेस होईल का? तुम्हाला आडव्या बोरचं सांगू का? मी बऱ्याच वेळा सांगितलं, मी ग्राउंडला गेल्यानंतर आडव्या बोरच्या उंचीचं परफेक्शन नाही तोपर्यंत ते अंदाधुंदच होणार आहे, त्याची काही कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. आता उंचीचा विहिरीच्या उंचीवर पाच सात फुटाचा इफेक्ट आहे, बोरच्या याच्यावर दहा फुटाचा आहे. कधी कधी ॲक्युरेट होऊन जातं तुम्ही चेकिंगमध्ये, कधी कधी पाच सात फुटाचा डिफर राहतो. आणि जर हार्ड दगडामधून जर ती लाईन त्या लाईन त्या दगडाच्या वरून गेलेली, त्या दगडामध्ये ती लाईन येणच झाली नाही तर तुम्हाला तो बोर फेल जाईल. ती उंची करेक्ट ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपण सांगू तुम्हाला. राजूदादा बघा सदा अहमदनगरला दास्तान का? राजूदादा मी अहम अहिल्यानगरचाच आहे, अहमदनगरचा, त्याच्यामुळे मला कॉल करा, मी सांगतो कुठं गाव काय करायचं आहे. चला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो, विहिरी फार महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे काय माझ्याकडून पाहायच्या किंवा आपल्या कशा बघायच्या तो भाग वेगळा आहे. तुम्ही विहिरी विहिरी विहिरीचे प्रोजेक्ट करा. ज्या ज्या विहिरीचे आपले कामं चालू आहेत तुफान सुपर डुपर हिट आहेत आणि त्या माणसाला पुढच्या दहा पंधरा वर्ष अडचणच नाही राहिली. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. विहिरीवर अनुदानात भरपूर गव्हर्नमेंट विहिरी देते, त्याचं काम करा आणि विहिरीसाठी खास प्रोजेक्ट राबवूया. आता मी म्हणलो होतो चार हजार विहिरी, मला काय विहिरीचा असा ही नाही आहे, पण मला असं वाटतं विहिरीचा शोध लागल्यामुळं <laughs> पा विहिरीच्या खास उंचीवरच्या पाण्याचा, त्याच्यामुळे विहिरी कराव्यात असं माझं मत आहे. बाकी असं काही जबरदस्ती कोणावरही नाही. दादासाहेब पवार नमस्कार, कॉल करा, तुमच्याकडे या उद्या परवा भेट होणार. आणि बाकी मी दोन तीन जणांना अंबडचे आमचे मित्र आहेत त्यांना म्हणलं होतं बाबा मी येणार, दुनियात आग लागली तरी पण. त्याच्यानंतर मग मुलगी आजारी पडली आणि सगळा तो गोंधळ झाला, त्याच्यामुळं थोडं टेन्शन झालं. दिघे साहेब नमस्कार. नमस्कार नितीन दादा. संदीप दादा नाईक श्रीरामपूरजवळ आहे. नाईक साहेब कॉल करा, नंबर मिळणार आहे. त्याच्यानंतर मी असा कुठं त्याला नंबर डिस्प्ले करणार नाही, मी सांगणार आहे दोनदा नंबर, त्याच्या ज्याला भेटला त्याला भेटला, मी त्याला काही करू शकत नाही. शिवधन दादा खरंच विहीर ही शेतकऱ्यासाठी वरदान आहे. शिवधन दादा तुमची विहीर आहे ना जिवंत? मला मला हे काय आपल्या सबस्क्रायबरांनी सांगायला पाहिजे की बाबा विहिरी जिवंत आहेत का नाही. मेजर साहेब तुम्हाला पण विहिरीचं का आपण नक्की पॉईंट फायनल करू चंद्रकांत दादा. आणि खरंच विहिरी शिवधन दादांनी विहीर दिली, फार ड्रॉप भाग आहे त्यांचा. मला असं वाटतंय त्यांचं यंदा त्यांना शंभर टक्के वरदान मिळालं असेल विहिरीने, अशी माझी गॅरंटी. त्याच्यामुळं त्यांच्याकडे आपल्याला पुन्हा जायचं आहे. हे आहेत कोठाळा घनसावंगी जालना. आपले शिवधन दादा भरपूर छान मित्रमंडळ आहे शिवधन दादाचं. क गणेश दादा म्हणतात तब्येतीची काळजी घे sir. Okay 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 okay. Kinwat Islapur कधी येणार आहात? संजय दादा किनवट इस्लापूर जसा हा रूट संपला तीन दिवसाचा, त्याच्यानंतर एक दिवस गॅप आहे आणि सोमवार मंगळवार नंतर मला वाटतं नांद नांदेड दौरा होईल. मनोजदादा नमस्कार. गणेश दादा नमस्कार. सुदेव दादा कधी येणार शेवगाव? काळे साहेब आता शेवगावला येऊ पण थोडा वेळ लागेल. येता येता येऊ, ज्यावेळेस रूट संपेल पैठण आणि शेवगाव करू. का बोलत नाही वीर, काम करणं गरजेचं नाही. का बोलत नाही? काय म्हणायचं माऊली साहेब तुम्हाला सर्वेक्षण? दिघे साहेब नमस्कार. विठ्ठल दादा नदारगे, विठ्ठल नदारगे, ओके ओके. चला तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद, लाईव्हला आले आणि एवढा वेळ देत आहे, प्रेम देत प्रेम करता भरपूर तुम्ही या चॅनलवर, या प्रयोगावर. आणि हा प्रयोग मला वाटते कुणीही करावा. आता आता जे आपले मित्र म्हणले भरपूर मी प्रयोग केले, सुपरहिट झाले, मला वाटते भरपूर असतात कमेंट. सर मी काल नारळवरती बोरचे करून पाणी लागलं. धन्यवाद धन्यवाद. पाणी लागायलाच पाहिजे की, असं शोधल्यानंतर पाणी लागलं पाहिजे ना, असंच आमचं मत आहे. ते कोणत्या प्रयोगाला असावा, आपला प्रयोग आपण जगासमोर आणला, तो सुपर डुपर हिट झाला, पाण्याच्या आपल्या पाण्याजवळ पोहोचलो. आता कोणत्याही प्रयोगावर जो अभ्यासक आहेत ते आपापल्या वेगळ्या पद्धतीने अभ्यास करतायत, सुपरहिट होत आहेत. ज्याचा ज्या प्रयोगात अभ्यास आहे त्यांनी शंभर टक्के अभ्यास करूनच ग्राउंडला जावं असं माझं मत आहे. चौसाळा बीड कधी येणार? डुचे साहेब फोन करा, मी सांगतो तुम्हाला. वाट बघा, दोन वर्ष वाट बघत आहे, फोन उचलत नाही सर तुम्ही. आता उचलणार की तुमचा काय नंबर आहे दादा पवार? तुमचा नंबरच येत नाही माझ्याच्यावर. नंबर बदली झालेला, तुम्ही तो नंबर घेतला मला माहीत नाही. मालेगाव कधी येणार? किशोर दादा अजून पाणी फुल आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र सर. ओके, जय महाराष्ट्र, जय मल्हार सर. ढोराळा धाराशिव येणार नाईक नगर साहेब लवकरच चार पाच दिवसात होईल. भरत आंबुरे नांदेडला कधी येणार? आंबुरे साहेब लवकर येतोय. राम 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 सर. सगळ्याला मनापासून धन्यवाद. टायटलला आपण जे तुम्ही हेडिंग बघितलं असेल, विहिरी शेतकऱ्यासाठी वरदान ठरतायत, ठरणार आणि ठरत होत्या. मला असं वाटतं इथून विहिरीचे कामं मोठ्या प्रमाणात करा, त्यावेळेस तुम्हाला सक्सेस रेटही मिळेल आणि तुम्हाला अडचण येणार नाही, दुष्काळातही पाणी राहील. हलसुरे साहेब चुडाव्याला पण येणार आहे, तुमचा नंबर ऑलरेडी माझ्या सेवा आहे. नक्की नक्की शंभर टक्के येणार आहे. वागडकर साहेब म्हणतायत नमस्कार दादा. नमस्कार मारुती दादा. सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो आणि नंबर सांगतो दोन मिनिटात, दोनदा सांगणार आहे नंबर. ज्यांना ज्यांना मिळाला त्यांना त्यांना आपली भेट होईल. जय हरी माऊली सुंदर. धन्यवाद धन्यवाद शिवाजी साहेब. बरोबर आहे. Valmiki F P C organic farming sir नमस्कार, आमचे दोन्ही पॉईंट सुपर झाले, धन्यवाद. F P C farm Valmiki F P C Valmiki आ राईट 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 वांबुरीचे धन्यवाद सर. गणेश दादा आहेत का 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 योगेश दादा आहेत. तर चला धन्यवाद सर, दोन्ही पॉईंट सुपरहिट झाले. आणि बाकी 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 मोबाईल नंबर, हा मोबाईल द्यायचा ना, बरोबर बरोबर. देगलूरला देगलूर भरत दादा येतोय, देगलूरला येतोय. नंबर घ्या, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. आता फक्त एकदा सांगणार आहे, लगेच लिहून घ्या कशावर तरी. ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. यानंतर आपली लाईव्ह लवकरच. हा सोमनाथ दादा, सॉरी सोमनाथ दादा, सोमनाथ दादा सॉरी. तोडमल साहेब लक्षात येतं की लगेच, असं नाही विसरत मी. शिव सध्या दत्ता दादा म्हणताय सर तब्येतीची काळजी. ओके ओके ओके. संदीप दादा माने म्हणतात नमस्कार सर. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, नमस्कार. <clears throat> आणि शेवट पुन्हा एकदा नंबर सांगतो, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. लक्षात राहिलं का? ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. याच्यानंतर नंबर सांगणार नाही. पांढरा दादा म्हणताय सर मी सोमनाथ राणा जांभरून तालुका कळमनुरी पॉईंट दिला आहे जर मला तर ते दीडशे पाणी लागले तुम्ही तर तीन ते फुटाचे पाणी पाहिजेत. काय म्हणतात सर? मी पांडुरंग सोनटक्के राहणार जांभरुण, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे पॉईंट दिला आहे. तर सर सत्तर ते दीडशे पाणी लागले तुम्ही तर पाणी बंद झाले त्या लेवलचे तर तीन ते ते चारशे फुटाचे पाणी पाहिजेत. हा हा.
काय होतं माहिती आहे का? आता तुम्ही जो पॉईंट दिला असेल स्टडी करून, मला वाटतंय अं, कुछ तो गडबड हो गया होगा, आहे की नाही? उंचीवरचं पाणी आता असं असतं, काही भागामध्ये उंचीवरचं पाणी टिकतं, काही भागामध्ये नाही टिकत. अं, तर त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. अं, खोलीवरचं पाणी फार महत्त्वाचं असतं. शुभरात्री सर. सत्यवान चेबडे साहेब, रामराम, नमस्कार. अं, कोणाचा नंबर आहे हा? सर, बीडला कधी येणार? जेवण झालं का तुमचं? बेबे साहेब, जेवण अजून नाही. जळगावला कधी येणार? सोलापूरला कधी येणार आहे सर? आम्हाला पाण्याची आदाचन आहे सर, प्लीज. दारसंगे, गुंडू दारसंगे साहेब, कॉल करा, नंबर दिलेला आहे सर. मी एक विहिरीचा सौदा दिलेला आहे, फक्त तुमच्यामुळे थांबलो, प्लीज सर. पवार साहेब, उद्या मला कॉल करा किंवा संध्याकाळ, आता थोड्या टायमाने करा, पोहोचेल उद्या दोन दिवसामध्ये तुमच्या. डिस्को गेमिंग सर, हा जिथे फिरतात तिथे नारळ का फिरत नाही? मी रमेश गोरले. गोरले साहेब, आता नारळाचा ना आपला काय विषय, म्हणजे जरा हीच आहे. दादासाहेब, शेवटी रिस्क बाहेर. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. इंटरनेट सर, बीडला कधी येणार आहे? येतोय येतोय. बाळूदासाहेब रोकडे साहेब नमस्कार. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. नंबर ऑलरेडी दिलेला आहे. शेवटला जाताना पुन्हा सांगतो, कोणी राहतं विचार एखादं, मग ते टेन्शनमध्ये येतं. तुम्ही या तारावर शोधून जर घेतला असता तर बऱ्यापैकी तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले असते. कार्तिक दादा उद्या नाही आहे, दोन तीन दिवस लागतील यायला. जोगळे साहेब बुलढाण्याला नक्की येणार. आता जर हॉस्पिटलमधून आणलं आहे. अतुल दादा सुट्टी जाण्या झालेली आहे. अतुल दादा, तुमचा कॉल मला नंबर लक्षात नाही. रामदास दादा म्हणतात काळे काढले का सर? कांदे काढायचे काढायचे शशी साहेब. तर चला पुन्हा एकदा नंबर ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस आणि याच्यानंतर नंबर सांगणार नाही. दोन वर्ष झाले बी बाहेर आहे झालं, मी बट फार आहे, वाट पाहत आहे. ओके सर. राहुल दादा, डुचे साहेब, तुमचे मला कमेंट असतात, फोन बी असतात, पण सॉरी, आता नंतर आपण या पुढच्या चार पाच दिवसात तुमच्याकडे येणार आहे. सूर्यकांत दादा मुखेडला पण येणार आहे. सगळा भाग होणार आहे, ऑल महाराष्ट्र रूट नॉनस्टॉप करणार आहे एकदा. त्याच्यानंतर पुन्हा पंधरा दिवस गॅप, पाणी शोधक मेळावा, त्याच्यानंतर पुन्हा आपण रूट करू. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात, उद्याच्या लाईव्हमध्ये, परवाच्या लाईव्हमध्ये. तर चला नक्कीच आपण भरपूर काम करायचं आहे अजून. कैलास दादा, तुमच्याकडे त्याशी येणं झालं नाही, त्याच्याबद्दल सॉरी. सर्व जाडे पॉईंट कसे करायचे ते शोधायचे, त्याच्यावर आपण काम करतोय. आता लवकर त्याचे रिझल्ट कळतील, त्याचे रिझल्ट कळाल्यानंतर आपण परफेक्शन देऊयात. विहिरीचे आडवे बोर असतील किंवा विहिरी असतील, आपल्याला वरचं पाणी वरच ठेवायचं आहे. खाली पाचशे फुटाच्या चारशे फुटाला वरचं पन्नास फुटाचं पाणी नेऊन घालायचं नाही आहे. त्याच्यामुळं विहिरीच्या प्रोजेक्टवर किंवा वरच्या लाईनवर जादा काम चालू आहे. तर चला मित्रांनो, भेटू उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.